राज्यातील हजारो तरुणांची गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असलेली प्रतीक्षा आता अखेर संपली आहे. राज्यामध्ये 14,000 जागांसाठीच्या पोलीस भरतीला मंजुरी मिळालेली आहे. आताची महत्त्वाची बातमी, राज्यातील हजारो तरुणांची गेल्या अनेक महिन्यांपासून प्रतीक्षा होती आणि ती प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. राज्यामध्ये 14,000 जागांसाठी आता पोलीस भरती होणार आहे, त्यासाठी मंजुरी सुद्धा मिळालेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील. कृष्णात, पोलीस भरतीची प्रतीक्षा आता संपलेली आहे, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
राज्यातील हजारो बेरोजगार तरुण ज्या बातमीची वाट पाहत होते त्या संदर्भातला निर्णय हा आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. गृह विभागाचा हा प्रस्ताव होता, 14,000 ज्या पोलिसांच्या भरतीचा प्रस्ताव होता तर तो हा आज मान्य करण्यात आलेला आहे आणि येत्या काळामध्ये 14,000 पदं ही मुंबई पोलीस असू दे किंवा महाराष्ट्र पोलीस दलामध्ये ही भरती केली जाणार आहे आणि ही खास करून बेरोजगार तरुणांसाठी एक चांगली बातमी असणार आहे, कारण अनेक दिवसांपासून पोलीस भरतीची तयारी ही हजारो बेरोजगार तरुण करत असतात आणि त्याची प्रतीक्षा आता संपलेली आहे असं म्हणता येईल. आणि राज्याच्या कॅबिनेट बैठकीमध्ये त्या संदर्भातला निर्णय घेण्यात आलेला आहे आणि 14,000 पदं ही येत्या काळामध्ये भरती केली जाणार आहेत.
अगदी धन्यवाद कृष्णा दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.